नक्की एकोणी चौऱ्याण्णव चा जी आर आहे ना तेवीस मार्च चा त्याच्याला आम्ही मी चॅलेंज करू ना त्यावेळेस मी जी आर काढूनच आरक्षण दिलं आता जसं आम्हाला जी आर काढूनच नोंदीच्या आधारावर देणार आहेत ना गॅजेटच्या नोंदीनुसार तसं त्यांना सुद्धा त्यावेळेस दिलंय ना त्यावेळेस सगळ्या जाती धर्माला तसंच दोन दोन बऱ्याच जाती आहेत आमच्याकडे सगळ्या डाटा आहे त्याचा एक एक दोन दोन वरीचे चार वजीचे जे आर आहेत त्या जे आर वर आरक्षण दिले फक्त आम्ही कोणी कोर्टात गेलो नाहीत त्याच्यामुळे ते टिकलंय आणि आम्हाला जायची इच्छाही नाही पण मराठा समाजाला काही मिळत असताना प्रत्येक गोष्टीत हे रस्त्यावर लढाई विरोधात मराठे जात असतील किंवा कोर्टातही मराठ्याचं आरक्षण रद्द करायसाठी जात असतील तर नावीला जाणे आम्हाला तो जी आरला चॅलेंज करावं लागेल किंवा सर्वसामान्य ओबीसीच्या अन्नात माती नाही कालवायची आम्हाला अजूनही विनंती आमची सर्वसामान्य ओबीसी बांधवांना या तुमच्या नेत्यांना समजून सांगा आम्हाला ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण चॅलेंज करायचं नाही हे मनोज दादानी सुद्धा सांगितलंय पण नावीला जास्त जर मराठा समाजाच्या प्रत्येक चांगल्या निर्णयात तुम्ही आडव येणार असाल तर मग आम्हाला सुद्धा आडव्यात शिरावं लागेल आणि नक्कीच त्याची तयारी आमची सुरू आहे मनोज दादा आदेश दिल्यानंतर किंवा येणाऱ्या काळात सगळ्या सगळ्या लोकांशी विचारविनय करून आम्ही सुद्धा कोर्टात जायची तयारी करतोय आणि आम्ही कॅव्हेट दाखल केले त्या ज्या दोन तीन याचिका आल्यात त्याच्या आधी काही अर्ज आले त्या सगळ्याला कायदेशीर लढा देण्यासाठी आम्ही खंबीर आहोत आमची सुप्रीम कोर्टातली टीम असेल वकील बांधवांची हायकोर्टातली टीम असेल मुंबईतली किंवा संभाजीनगरची असेल सगळ्या खंडपीठात सगळ्या ठिकाणी आम्ही चांगल्या वकिलांच्या फौज तयार ठेवल्यात आमचे सगळे बांधव तिथं लढण्यासाठी तयार आहेत आणि आम्ही आता रस्त्यावरची आणि न्यायालयीन दोन्ही लढाई लढू लढून मराठा समाजाच्या शेवटच्या माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा लढा आमचा कायम केला लातूर मध्ये ओबीसी तरुणाने आत्महत्या ठिकाणी भेट केली आणि त्यांनी असं म्हटलं आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या आणि मराठा समाजासाठी जो काढलेला जे आहे तो रद्द करा नाही मला एक सांगा संविधानिक पदावर बसलेल्या मंत्री पदावर बसलेल्या माणसाने एखाद्या समाजाचं एक आपलं हो, ममत्व दाखवायचं दुसऱ्या समाजावर टीका करायची हे कुठं लोकशाहीत शोभतं का लोकशाहीत आहे का जे शपथ घेतली माझ्याकडे आता त्यांची शपथ घेतलेल्या एक जणांनी पाठवले त्यांनी ती शपथ घेतली ना संविधानाची परंतु हो त्या शपथेचा भंग करतायत त्यांना जर तसं वाटत असेल मराठा समाजाने ओबीसीत येऊ नये तर त्यांना लढा लढायचा आहे त्यांना स्वातंत्र्य ना पण त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन यावं सरकारी सुविधा घ्यायच्या आम्ही टॅक्स भरतो त्यातल्या पैशावर त्यांनी सगळे बैठका सभा घ्यायच्या आणि आमच्याच विरोधात घर ओळखायची हे चांगलं नाही आणि त्या बांधवाच्या तिथं गेले चांगली गोष्ट आहे त्या बांधवाला काही मदतही त्यांनी करावी सरकारने करावी त्या बांधवाच्या प्रती आमच्या संवेदना आहेत असे कृत्य मराठा असल ओबीसी असेल कुठल्याही जातीतल्या मानवाने आत्महत्या करू नयेत हे आमचं आव्हान आहे आणि त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी त्या बांधवाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा अर्पण करतो परंतु भुजबळ साहेबांनी एखाद्या मराठा समाजाच्या सुद्धा अनेक आत्महत्या झाल्यात पाच सहाशे आत्महत्या झाल्यात ते जर जातीवादी नाही म्हणतात स्वतःला शिकुलर समजतात ना एखाद्या तरी मराठीच्या घरी यावल्यातल्या तरी जायला पाहिजे होतं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आत्महत्या झाल्यात एखाद्या तरी मराठीच्या घरी आत्महत्या झालेल्या कुटुंबाला भेट दिली असती तर आम्ही ते खरंच सेक्युलर आहेत मराठा विरोधी नाहीत असं समजलं असतं परंतु ते त्या बांधवाच्या गेले त्याचा आम्हाला राग नाही उलट त्यांनी त्यांना मदत करावी ह्या भावना व्यक्त करून त्यांनी मराठांच्या बाबतीत त्यांचा हा द्वेष आहे लगेच सिद्ध होत आहे ते एकाही मराठा कुटुंबाच्या घरी गेले नाही ज्या वेळेस आत्महत्या झाल्या त्यावेळेस त्यामुळे तेही त्यांनी थोडासा बदल करावा जावा घरी <स्यागागागागागागागागागागागागा> <गोगे रखतें तारुगी> हो त्या पोखरीला बॅनर फाडलं म्हणून जातात शिवाजी महाराजांचं त्याचे आरोपी पोलिसाला अजून पकडणं होत नाही पोलीस अधीक्षक जरी काम चांगलं करीत असले खालची यंत्रणा अजूनही तशी जय डॅपलेली ते अजिबात आरोपी पकडतच नाहीत या असो किंवा अनेक प्रकरणे त्यातले आरोपी पकडत नाहीत त्याच्यामुळे आरोपीची आता गुन्हे करण्याकडे एक वाढलेली कल वाढलाय कालच इथे एका ह्याला तीस पस्तीस लोकांना दोन गाड्यातून एका बांधवाला उचलून नेलं इथून अपहरण केलं एस पी साहेबाला आम्ही बोललो एस पी साहेब आहेत जातीन लक्ष देत आहेत पण खालची यंत्रणा अजूनही मानावर तशी ऍक्टिव्ह झालेली नाही खालची पोलीस यंत्रणा थोडीशी अजून कमजोर आहे किंवा कम ते, ते का कशात मजबूल आहेत काय माहीत नाही परंतु कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात खालची यंत्रणा अजूनही सपशेल ठरलेली म्हणून मला सांगायचंय की कुणीही बॅनर फाडू नयेत आमच्याही लोकांना सांगतो आणि ओबीसी बांधवा नाही आपण वैचारिक लढाई लढू एकमेकाच्या विरोधातली असली तरी आपला सगळ्याचा लढा सरकार सरकारविरोधात आणि आहे त्याच्यामुळे आपण आपसात भांडणं करण्यापेक्षा आम्ही तुमचे बॅनर फाडायचे तुम्ही आमचे बॅनर फाडायचे हे जे चाललंय ना हे करू नये निकोप स्वच्छ स्पर्धा असली पाहिजे आम्ही चार बॅनर लावले तर तुम्ही आठ बॅनर लावा अशा पद्धतीनं आपण काम करू परंतु आमचे तुम्ही बॅनर फाडायचे तुमचे आम्ही बॅनर फाडायचे ही जे आपल्या समाजात काही लोक आहे आणि काही मुद्दाम होऊन मराठा ओबीसी वाद लावत म्हणून काही जाणून बुजून हे बॅनर फाडायचं चालू आहे आणि या बॅनर फाडल्यामुळे तुमच्या आमच्यात भांडणं लागावात आणि त्यातून राजकीय कोणाला तरी फायदा करून घ्यायचा आहे व्हावा कुणाच्या तरी सभेला फायदा व्हावा कुणाची तरी गर्दी जमावं म्हणून जर हे कुणी करत असेल तर त्याचा डाव पोलिसांनी वळखावा आणि कठोरात कठोर शासन करावं आणि दोन्ही बांधवाला विनंती आहे एकमेकाचे बॅनर फाडू नयेत एकमेकांना एकमेकांच्या समाजाविषयी असतील बोलू नये ही विनंती करतो नाही जातीवादाची नाही राजकारणाची नाही मनोज दादाची किंवा मराठा समाजाची लढाई ही गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी आज एक एक दोन दोन पोर फुकतायत शिक्षण काहीला घेता येत नाही शिष्यवृत्ती नसल्यामुळं आणि या सगळ्यामुळं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आम्हाला आरक्षण पाहिजे कदाचित राजकारणात थोडस जर ओबीसी नेते समोर आले असते किंवा मराठा आणि ओबीसी समाजात जर चर्चा झाली असती तर राजकारणातल्या आरक्षणापासून कदाचित मराठा मागेही राहिला असता किंवा राहू शकतो चर्चेतून काही होईल परंतु आमचा लढा हा राजकारणासाठी ना नाही राजकारणातल्या ना आरक्षणासाठी ना नाही मूळ लढा हा शिक्षणासाठी आणि नोकरीतल्या आरक्षणासाठी ह्या दोन ठिकाणी मराठा समाजाची प्रचंड फिरवणूक होते एक एक दोन दोन मार्गावरून मुलं नोकरीला लागायचे आहेत राखीव जागा नसल्यामुळं काही समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही ओबीसी मध्ये आम्ही असून सुद्धा आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदी असतील देवस्थानच्या नोंदी असतील सगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या जे दस्तावेज आहेत त्या सगळ्यातल्या नोंदी असताना सुद्धा गेल्या स्वातंत्र्यानंतर अजूनही आम्हाला आरक्षण मिळालं नाही आम्ही पूर्वी निजामाच्या राजवटीत होतो त्यावेळेस आम्हाला ओबीसीतलं आरक्षण होतं आताही तेलंगणात ओबीसीचं आरक्षण मराठ्यात तिथल्या मराठ्यांना भेटतंय कर्नाटकात भेटतंय आणि आंध्रात भेटतंय म्हणून आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही कुणबी म्हणून आमच्या नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख नोंदी आतापर्यंत निघल्यात त्याच्यानंतर गॅझेटमध्ये सातारा गॅझेट असेल हैदराबाद गॅझेट असेल किंवा बॉम्बे गॅजेट या सगळ्या गॅजेटमध्ये मराठा कुणबी एक असल्याचे अनेक पुरावे म्हणून आम्हाला ओबीसी म्हणून मनुन, कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आता ह्या जी आर बद्दल अनेक लोकांचे संभ्रम आहेत तर मला काय म्हणायचंय टिकणार नाही म्हणतेत ना हाके असतील किंवा भुजबळ असतील तर ठीक आहे ना टिकणार नाही तर मग एवढा जळफळाट का करता एवढे रस्त्या आजळापट का करता एवढं मराठा समाजाच्या विरोधात असंतोष निर्माण होईल असं भुजबळ काय मानताय किंवा हाकेची भाषा घसरली कमरेकालची भाषा तो त्यांच्या तोंडात यायली आणि रात्रंदिवस इकडे फिरतायत की आपलं आरक्षण गेलं गेलं हे कशामुळे म्हणतायत मग जर तो डी आर टिकणार नसेल तर त्यांनी शांत राहिलं पाहिजे ना मराठ्यांना ओबीसी वाद का वा, लावावा का मग मराठ्यांच्या बाबतीत असे चुकीचे आणि वादग्रस्त विधाने करावेत हाके असतील वाघमारे असतील किंवा भुजबळ असतील यांना सगळ्याला माहिती आहे मराठे पहिले ओबीसीत होते आहेत परंतु जाणून बुजून आता ते आमच्या हक्काचा आम्हाला सरकारकडनं या जी आरच्या माध्यमातून मिळण्यासारखी परिस्थिती असताना या जी आर कोर्टातही ते विरोध करतायत आणि रस्त्यावरही विरोध करतायत यावरून तो जी आर टिकणार आहे असं वाटतंय आणि मनोजदा सरकारने शब्द दिलाय जरी या जी मध्ये काही दुरुस्त्या करायच्या असतील तर किंवा आणखी काही समाजाला फायदा होण्यासाठी यात काही बदल करायचे असतील तर ते नक्की केले जातील असं सरकारने शब्द दिलाय त्यामुळं आम्ही त्या बाबतीत निश्चित आहोत चौकशी चौकशी आम्ही जर चुकीच्या नोंदी तर करा पण ताईला आम्हाला विनंती सांगायची त्या या जिल्ह्याच्या माझे पालकमंत्री या जिल्ह्यातल्या आहेत थोडं ताईने मन मोठं ठेवा मराठी ओबीसी तर आलेलेच आहेत थोडंफार राहिलेत तर त्याच्या बाबतीत त्यांनी विरोध करू नये आम्ही मागवी त्यांचं एक प्रश्न ऐकला की ओबीसी कुणबीचे भोगले भोगच दाखले देत आहेत म्हणून ताई सरकार तुमचं चौकशी करा जे बो बोगस असतील ते तुम्ही रद्द करा परंतु असं एकही बोगस प्रमाणपत्र कुणी का अधिकारी देणार नाही आणि आमचा माणूस सुद्धा घेणार नाही कारण चुकीचं कुणी काही केलं तर त्याच्यावर लगेच कारवाई होते हा जमाना सगळा सोशल मीडियाचा इंटरनेटचा आहे त्यामुळं काही चुकीचं नाही त्यामुळे त्यांनी ताईंनी जरा थोडं मराठाच्या बाब समाजाच्या बाबतीत वेळोवेळी थोडीशी वेगळी भूमिका घेत आहेत तर त्यांनी त्या भूमिकेत बदल करावा आणि मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मिळत असताना विरोध करू नये

आणि यायचं इकडं बीडला यायचं गेवरायला यायचं माजलगावला यायचं बीड जिल्ह्यात यायच त्यांना खरंच त्यांना ताकद दाखवायची ना जा ना पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचं आम्ही कसं महाराष्ट्रावर फिरतो म्हणून दादा प्रत्येक जिल्ह्यात जाते मुंबईला गेले सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात फिरा ना उठसुट यायचं बीडात तसं यायचं बीडमध्ये अशांतता करायची मराठा ओबीसीत वाद लावायचा हे चांगलं नाही आणि ओबीसी बांधवांनी सुद्धा किंवा मराठा बांधवानी या बाहेरच्या येणाऱ्या लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नये हे जाणून बुजून तुमच्या आमच्यात वाद निर्माण करतात म्हणून या ओबीसी नेत्यांना दादा वेळोवेळी सांगत असतात की हे बाहेरून येऊन इथं वाद लावतायत त्यामुळं आपण कुणीही इथं राहायचे आपल्याला किंवा सगळ्या जाती धर्माला आपल्याला इथं राहायचे इथले माणसं आपण सर्व मिळून ठरू हे बाहेरचे येऊन इथं वाद निर्माण करायला लागले तर त्यांना कुणीही प्रतिसाद देऊ नये हे सुद्धा आमचं आव्हान आहे सरपंच पदाच्या असं मराठा समाजातून म्हटलं जातं आणि असं म्हटलं असं म्हटलं आहे की आता मराठा समाजाला जात चोरीचे जात चोर वगैरे कोणी नाही तुम्हीच चोरली आम जात मग कसं मानल्या तुम्हीच काही गोष्टी चोरल्या तुमचं आरक्षण कसं धनगर समाजाला आरक्षण मिळालं तेव्हा चार वरीत मिळाले चार वरीचा जी आर आहे त्यांना वेगळा प्रवर्ग केला त्यावेळेस त्यानंतर माजी समाजाला तसंच दोन चार वळीच्या जी आर वर मिळालंय त्यानंतर तेली समाजालाही तसंच मिळाले अनेक जाती त्यांना या जाशात जी आर प्रमाण मिळाले पण आम्ही कधी म्हणलो नाही आम्ही चोरी केली यांनी काय केलं तसं आमचा ओबीसी बांधवावर कुठले आक्षेप पण नाही परंतु ओबीसीचे नेते असलेले हाके असतील स्वयंघोषित नेते आहेत ते हाके असतील वाघमारे असतील हे जाणून बुजून मराठा ओबीसी वाद लावून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यात त्यासाठी ते असं बोलतायत त्याच्यामुळं त्यांच्या विधानाला आम्ही फार गंभीर घेत नाहीत परंतु जर त्यांनी सदा मराठा समाज म्हणून आमच्यावर कोणावर टीका करायची त्यांनी करू द्या लोकशाही मार्गाने करा आम्ही स्वीकारू परंतु मराठा समाजाच्या बाबतीत खालच्या बाबतीत खालच्या पातळीला जाऊन बोललं तर जशास तसं उत्तर देऊ किंवा मग वेळ प्रसंगी यांना रस्त्यावर रस्त्यावर सुद्धा मुद्द्यावरून गुद्द्यावर आल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत आणि यांना वेळ प्रसंगी जर मराठा समाजाच्या बाबतीत पुन्हा खालच्या पातळी इथून पुढे बोलले तर त्यांना ठोकून काढल्याशिवाय सुद्धा आम्ही राहणार नाही एवढं त्यांनी समजून घ्यावं आपण तुम्हाला काय वाटतं ते राजकारण राजकारण करतात समाजकारण करतात नाही थे। ते राजकारणच करता येत ना ओबीसी समाजासाठी करत असते किंवा त्यांच्या धनगर समाजासाठी करत असते तर आम्ही मान्य केलं असतं त्यांनी म्हणले असतं एस टीचं आरक्षण आम्ही धनगर समाजाला मागतोय मराठ्यांनी बरोबर या पाठिंबा दिला दिला ना आम्ही मोठ्या मानाने ते बंजारा समाजासाठी लढत असते ते इतर कुठल्या अठरा पाकड जातीतल्या बाकी समाजासाठी लढत असते तर म्हणलं असतं आम्ही त्यांच्यासाठी सरकार कोण त्यांना निधी द्या ज्या ज्या मार्गासाठी त्यांनी चांगल्या गोष्टीसाठी बोलवलं असतं आम्ही नक्की गेलो असतो परंतु ते मुद्दा मराठ्याला ओबीसीत येऊ द्यायचं नाही मराठा समाजाला आरक्षण मिळायला लागलं की मग पन्नास टक्क्याच्या वरचं असो किंवा पन्नास टक्क्याच्या बाहेरचं आतलं आरक्षण असो कोणत्या आरक्षणाचा विषय आला मराठा समाजाला सरकार कोण काही मिळालं की हे दोन चार जण जाणून बुजून वाद पेटवतात ओबीसीवर अन्याय झाल्याचं असं बोलतात आणि जाणून बुजून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी आणि त्यांच्यात एक अंतर्गत स्पर्धा आहे ओबीसीचा मेन नेता कोण त्यांना एका प्रत्येकाला ओबीसीचा मसिहा होण्याचं स्वप्न आहे तर त्यांना त्याचे डोळा लागलेत म्हणून ते मराठा समाजावर प्रत्येक जण खालच्या पातळीवर बोलायचा प्रयत्न करतायत परंतु माझी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि ओबीसी बांधवांनाही सांगणं की या नेत्याला समजून सांगा आम्ही कधीही ओबीसी समाज किंवा ओबीसी बांधव सर्वसामान्य ओबीसीच्या कुठल्या जातीबद्दल बोलत नाहीत पण हे जाणून बुजून मराठा समाजाबद्दल बोलतायत मग असंच बोलले तर शेवटी मग भांडण वाढणार आणि त्यांना जशास तसं उत्तर देणार वेळप्रसंगी मग मारामाऱ्या होतील काय व्हायचं ते होईल पण आमचा लोकसभे लोकशाहीवर विश्वास आहे म्हणून आम्ही सध्या शांततेच लढाई लढतोय शांततेच्या मार्गाने आमचा लढा सुरू आहे पण जर हे असंच मराठा समाजावर खालच्या पातळीवर बोलत राहिले तर मग मात्र रस्त्यावर सुद्धा टोकाचा संघर्ष होऊ शकतो सभा झालेल्या सगळे की आता जे आहे कोणी हे राहिलं नाही सहा झाले आहेत आहेतकडे माझ्या मुलीसोबत लवकर अशी मागणी केली आहे नाही मला वाटतं हा का, काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय माहिती असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा अभ्यास करावा आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर सा आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही किंवा आरक्षणात आतापर्यंत ओबीसी मध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त जातील त्यांच्यात अंतर्गत असे कुठं आ, रोटी बेटी व्यवहार झालेले बघितले नाही आणि ते बाकी समाजात होत असेल तर आम्ही तयार होऊ ना पण उगच मराठा द्वेषाने पछाडून हाकेंनी असं जाणून बुजून मराठा समाजाला आता आरक्षण मिळालंय ओबीसीतलं मिळालंय मनोज दादांच्या लढ्यामुळं मिळालंय म्हणून उग थोडस उगच जफाट स्वतःचा न करता किंवा उगच कुत्सित भावनेने असले काही वादग्रस्त प्रश्न निर्माण करून समाजात ध्वनी निर्माण करण्यापेक्षा त्यांनी चांगलं काम करावं हा त्यांचा सल्ला आहे आमचा त्यांना तुम्हाला सरकारकडून काय घ्यायचंय काय नाही आमचा विरोध नाही आम्ही कधीही ओबीसी बांधवाला काही मिळत असताना किंवा इतर आता पगत जातीतल्या कुठल्याही समाजाला काही मिळत असताना मराठा समाजाने कधीच विरोध केला नाही करणार नाहीत मनोज दादाने सुद्धा विरोध केला नाही करणार नाही तुम्हाला जे सरकारकडून मिळवायचं ते घ्या आमचं काही म्हणणं नाही फक्त मराठा समाजाची ही आरक्षणाची लढाई आहे ती ओबीसीतल्या पन्नास टक्क्याच्या आतलं जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्या आरक्षणाची लढाई आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवारांनी जे आरक्षण मराठ्यासहित सगळ्या जातींना होतं ते फक्त या ओबीसीतल्या या ठराविक जातींना दिलं आहे त्याच्यामुळे जे आमचं आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी तर आमचा लढा आहे नसता आमचा कुठल्या ओबीसीच्या नेत्याला विरोध नाही कुठल्या ओबीसीच्या जातीला विरोध नाही किंवा ओबीसीतल्या कुठल्या घटकाला विरोध नाही हे त्यांनी समजून घ्यावं